साहेब, काय काय झालं काय?
काय नाही, तो म्हणत होता तुमच्या कोल्हापूरला काय आहे, तुला काय माहिती आहे? म्हणलं भोरटाईच तू. म्हणलो माझ्या कोल्हापूरला माझ्या शाहू आमचं दैवत शाहू महाराजांना माझ्या कोल्हापूर जिल्ह्यासाठी लई केले आणि तुला काय माहिती आहे, इथं बसून डबक्यात पोहणार तू म्हणलो.
हां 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 हां
अरे अनेक गोष्टी आहेत इथं, निसर्ग सौंदर्य कोल्हापूरला आहे. तुला फिल्म इंडस्ट्री इथं होती, अनेक चांगले नटनटे इथनं होऊन गेलेले आहेत, लक्षात ठेव.
हां
फिल्म इंडस्ट्री निसर्गाखंड आहे. माझ्या शाहू महाराजांना त्यावेळा अनेक गोष्टी केलेल्या होत्या कोल्हापूरसाठी.
हां
तुला सांगतो, उदाहरण द्यायचं झालं तर आता हे कुस्त्याचं मैदान घ्या, राधानगरी धरण घ्या, त्यानंतर तो पाण्याचा खजिना घ्या, धुण्याची चावी घ्या, रंकाळा घ्या, कळंबा घ्या. ज्या कळंब्यातनं बिन लाईटचं पाणी माझं कोल्हापूर पित होतं, आता पण रंकाळ्यातलं जे पाणी शेतीला बिन लाईटचं जायत होतं त्यावेळचे शाहू मिल घ्या, अशा अनेक साठमारी घ्या, अनेक गोष्टी माझ्या केलेल्या होत्या. पण काही आता पडझड झालेल्या आहेत, त्या सुधारायच्या. पर्यटन लोकांना बघण्यासाठी पन्हाळा आहे, राधानगरी जंगल आहे, धरण आहे. आज तुम्हाला तीर्थक्षेत्राचा जर अभ्यास करायचा झाला तर सगळा उगम इथं आहे. हा ज्युनियर काशी म्हणतात ते वडिंग्याला आपल्या माहीत आहे ना, आता प्रयागला तिरी संगम झालेला आहे.
हां बरोबर
आज तिथं किती पुण्याचं हे जात्यात तिकडं, पण माझ्या इथं आहे, माझ्या कोल्हापुरात, ह्याचा आम्हाला अभिमान आहे.
बरोबर. हां सगळं. हां
आज तुला सांगतो, सातेरी गाव आहे, ज्युनियर काश्मीर म्हणतात. आज आता पाडळीच्या इथं की पुढे गेल्यानंतर एवढं सौंदर्य आहे, अनेक गोष्टी आहेत तिथं.
बरोबर बरं.
आता हे आहे आमचं हे दत्ताचं स्थान, हां आपल्या ह्याच्यापाशी काय म्हणे हां नरसिंहवाडी, असं आणि जवळ आसपास आहे पन्हाळा बघण्याचे अनेक ठिकाणे, अनेक किल्ले बिल्ले, पन्हाळगड आहे इथे, काय राधानगरी इथे गडबीड भरपूर आहे बघण्यासारखं.
खूप नरसिंहवाडी.
आणि हे मग ते तुला तुला काय माहीत आहे म्हटलं माझ्या कोल्हापूरचं, माझ्या जनतेनं अजून हे जर सुशोभीकरण केलं तर माझा महाराष्ट्रात नव्ह देशात माझा कोल्हापूर जिल्हा सुपीक होईल, असं माझ्या राजानं त्यावेळा केलेलं होतं. रेल्वे बिल्वे काय नाही, 12 बोर्डिंग्स बिल्डिंग आहे, सर्व जाती धर्माला सगळं काय केलेलं होतं.
बरोबर. हां
आता थोडं पडझड झालं आहे, आता आता चाललं करायचं, करतील ना माझी.
करतील.
आणि निसर्गाखंड सगळीकडं पाणी बिनी ऊन पारा पाऊस सगळी पिकाखंड सगळीकडं माझं कोल्हापूर सुखी आहे.
हां
म्हणून इथे येत्यात राहत्यात, सुतीकरांना नावं ठेवायला लागलायस कशाला, जा म्हटलं भोरट्या म्हटलं, तुझ्या गावात काय ते बघ जा, जा म्हणलो तिथे.
हां <laughs>
राजा असावा तर असा, माझं कोल्हापूर माझ्या अभिमान आहे हे बोलत होतो मी.
बरोबर. हां बर.
आणि त्याला अनेक गोष्टी सांगितल्या मी, या बघण्यासारख्या गोष्टी आहेत या गोष्टी.
हां
या जर अँटिक जर केल्या असत्या हिनी अजून काय राहता, दुनियाची चावी बी रंकाळा जोपासतील आता पन्हाळा बिन्हाळा ज्योतिबा अनेक इथे हे आहे.
जोपासला असतं.
हाय का नाही अंबाबाई तीर्थ, अंबाबाईचं केवढं महात्मा आहे आपल्या आई अंबाबाईचं.
नाही नाही खरं आहे खरं आहे.
ह्या गोष्टी आहेत की. आणि पर्यटनाला बघायला आहे 2-3 राहणाऱ्या, पण हे राखलं पाहिजे. आणि कोल्हापूरच्या जनतेने पर्यटनाला साथ दिली तर पर्यटन इकडे येणार.
नाही खरं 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 आहे खरं आहे.
आता हे पार्किंग बिर्किंग फेरीवाले बी नियोजनबद्ध सगळ्यांनी मिळून धंदा केला पाहिजे, आल्या लोकांना रिस्पेक्ट दिला पाहिजे.
शिवच होय अगदी बरोबर.
आज कोल्हापुरात पहिला आल्या पैलवान विचारतात, दुसरं कुस्ती चप्पल विचारतात, पांढरा सात तांबडा, अनेक गोष्टी आहेत आमच्या कोल्हापुरात, आहे का नाही?
अगदी खरं. अगदी खरं.
पण आपणली स्तुती आपण केली पाहिजे, ती खरी स्तुती असते.
म्हणजे बरोबर आहे.
हा, ह्यांना काय माहीत आहे हे त्याला बोललो, जा म्हणलं जा, तू मला आणि सांगू नकोस, माझ्या कोल्हापूरबद्दल मला अभिमान आहे, चॅलेंज देते मी म्हणतो.
हां.
आणि इथं सगळं आमची एक स्मशानभूमी शाहू महाराजांनी केल्या, एक रुपया घेत नाही धन करताना, बाहेर बघ पैसे मोजल्याशिवाय घेत्या.
हां. बरं. घेत नाही. आणि अजून
जा म्हटलं, अशा अनेक गोष्टी माझ्या राजानं करून गेल्या, तसा राजा होणार नाही आणि त्याचा आम्ही मावळा आहे, जा निघ म्हटलो.
हां.